लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
सध्या भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यामुळं त्या पार्श्वभूमीवर देशात अनेक ठिकाणी सुरक्षा यंत्रणा अलर्ट मोडवर आली आहे. देशातील प्रमुख देवस्थान देखील अतिरेक्यांच्या निशाण्यावर असण्याची शक्यता नाकारता येत नाही. या पार्श्वभूमीवर देशातील श्रीमंत देवस्थानांपैकी एक असलेल्या शिर्डीच्या साई मंदिरात देखील सुरक्षा यंत्रणा अलर्ट झाली आहे. जवळपास एक हजार सुरक्षा रक्षक कर्मचारी तैनात असून येणाऱ्या साई भक्तांची प्रवेशद्वारावरच तपासणी केली जाते. त्यांच्याकडे असणाऱ्या हारफुलांची देखील तपासणी होतीये.
भारत पाक युद्धाच्या पार्श्वभूमीवर संस्थांची सर्व सुरक्षा यंत्रणा जी आहे ती अलर्ट करण्यात आलेली आहे. संस्थांचा जवळपास एक हजारच्या दरम्यान सिक्युरिटी स्टाफ आहे, म्हणजे महाराष्ट्र पोलीस, महाराष्ट्र सुरक्षा बल, त्याचप्रमाणे संस्थांचा स्वतंत्र स्वतंत्र सुरक्षा यंत्रणा आणि काही खाजगी यंत्रणा जी अशी जवळपास एक हजारच्या दरम्यान सुरक्षा यंत्रणा आहे. सकाळी जे जे पर्यवेक्षी सुरक्षा अधिकारी आहेत त्यांची बैठक घेण्यात आलेली आहे आणि त्यांना सुत याचे सर्व जे आहेत छा जे भक्त मंदिरात दर्शनासाठी येतील त्यांची सर्व स्क्रुटिनी करून जे आहे त्यांची सर्व तपासणी करून जे आहे ते आज सोडण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. सोबतच जे आहे ते प्रत्येक भक्ताचा जो आहे तो मोबाईल मंदिरामध्ये आला नाही पाहिजे. त्याचप्रमाणे ते हार फुलं जे भक्त घेऊन येतात त्याची बी छाननी जी आहे ते आमच्याकडे स्कॅनिंग मशीन आहे, त्या स्कॅनिंग मशीनमधून करूनच ते हार फुलं प्रसाद जो आहे तो आज सोडण्यात येतो. जे आज संध्याकाळी जे आहे अतिरिक्त पोलीस अधीक्षक जे आहेत ॲडिशनल एस पी आणि D Y S P Shirdi यांनी सुद्धा मंदिर प्रेमायसिसमध्ये येऊन आमचे जे सुरक्षा पर्यवेक्षक जे आहेत त्यांचं सुद्धा त्यांना सूचना दिलेल्या आहेत, त्यांचं ब्रिफिंग घेतलेलं आहे. सुरक्षेचे सर्व नियम जे आहेत त्या पाळण्याच्या सूचना सर्व सुरक्षा कर्मचारी यांना दिलेल्या आहेत आणि त्याची अंमलबजावणी होत आहे किंवा नाही हे सुद्धा जे मधून मधून आमचे जे सुपरवायझरी ऑफिसर आहे, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर आहे, मी आहे, संरक्षण अधिकारी आहे, आम्ही असं रँडममध्ये जाऊन सर्व जे सुरक्षेचे सर्व नियम जे आहेत ते पाळले जात आहेत का नाही याची तपासणी करत आहोत.
सुरक्षेच्या बाबतीत साई संस्थान आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं योग्य ती खबरदारी घेतली जाते. Ganesh Randhavane, C news Marathi, Shirdi. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.